एक कोड आहे, साधं कोड आहे.
अच्छा.
बघा तुम्हाला जमतंय का कोडायचं. ह्या 5 बेड आहेत, म्हणजे 5 खाट आहेत आणि 6 माणसं आहेत. ही 6 माणसं ह्या 5 बेडवरती अशा पद्धतीने झोपायचे की प्रत्येक बेडवरती एकच झोपला पाहिजे.
सहा माणसं पाच ह्याच्यामध्ये.
काय जमतंय की?
1 2 3 4 5.
दाखवू? हां,
एक डॉक्टर आहे एक.
डॉक्टर कुठला घाललं? डॉक्टरला बेड नको का खरं झोपायला? हां हां, पहिला 2 ह्याच्यावर, 3 4 5 आणि इथला एक इकडे गेला 6.
परत परत
परत परत सांगतो. नाही परत बघ, 2 ह्याच्यावर, 3 4 5, ह्या 2 मधला एक इकडे गेला 6. झाले का प्रत्येकी एक?
बरोबर
झाले? काय समजलं? समजलं असेल तर कमेंटमध्ये सांगा की हे कसं झालेलं आहे, काय झालं. लाईक करा, सबस्क्राईब करा.